मंडळी नमस्कार. अण्णांचा शेतमळा Anna Pansare Farmमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मंडळी, आज कोंबड्यांचा एक कप्पा आहे ना, आज साफ करायला घेतो. खूप कचरपट्टी झालेली आहे. हे बघा, त्यांना आहे ना सर्व भरून घ्यायचं त्या गोणीमध्ये. गोणीमध्ये भरून घेतलं ना, त्याच्यात परत एक गोणी भुस्सा टाकायचा, स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं. आज सर्वांना त्या कप्प्यामध्ये सोडलं आहे, बघितलं. हो, त्यांना एक दोन जरा आजारल्यावानी झाल्यात, त्यांना गुळ पाणी दिले आज सर्व टोटल. पिल्लांना पण गुळ पाणी दिलं आहे, बघितलं, त्यांना पण गुळ पाणी दिलं. अजून एक अजून एक सोय केली. आज हा पण कप्पा आहे ना, सर्व पाण्याने धुवून काढायचा, पाईप लावून पाण्याने धुवून काढायचं. त्यामुळे आज सकाळपासून आहे ना त्याच्यावरती थोडी मेहनत घेतली. शेळ्यांना इथे खुट्या लावल्या मस्तपैकी. हे बघा, यांना इथं बांधून टाकलं ना म्हणजे त्रास द्यायचा नाही, है ना. तर यांना आहे ना थोड्या वेळाने थोडा लिंबाचा पाला टाकतो. काय झाला? हं? हे ना, थोडी साफसफाई केली का यांची दररोजची सोय होईल. सकाळी थोडा वेळ बाहेर बांधल्या का मग गोटा वगैरे साफ करायला तकलीफ नाही. थोडा लिंबाचा पाला टाकतो, खातील मस्त आवडीने. आता कशा शांत बसल्यात. त्या व्यवस्थित बांधल्या ना तर नारळाच्या झाडांना पण त्रास नाही, काही नाही. फावडी आणून आहे ना इथं साफसफाई केली ना एकदा, मस्त जागा होईल त्यांना. बरं मंडळी नमस्कार, जय जय रामकृष्ण.